Hi guys, welcome back to my channel. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल. सो आज आहे लक्ष्मीपूजन, दिवाळीचा दुसरा दिवस आणि सगळीजणं बाहेर हार बनवतात. माहिती आहे ना तुम्हाला किती दिवाळीची गडबड असते ते. सो आता चला, आता बाहेर बघू काय करतात ते. सो आता आम्ही इथं हार बनवत घेतलाय.
थांब ना, मी कसं
इथं आम्ही हार बनवत घेतलाय आणि मी तुम्हाला आमचा फटांगड्याचा स्टॉक दाखवतो. हे बघा, आवऱ्या फटांगड्या आणल्या, खपता खपणार नाही आमच्या फटांगड्या. हे हो मामा, फुल मजा का.
ही मोठी फटांगरी. काय मामा हे बघ फाट.
मामीला देऊ का गॅस पेट्रोल लाईटर? तो लाईटर दे ना. हे बघ, नाही होणार बघ ना, लाईटर पेटली दिसते पण.
ही याची
यो बघ, यो बघ.
मग नको ना, सुटला नाही.
आमचा बारका आतंकवादी नाही, आतंकवादी नाही, रक्षक, धर्मरक्षक, आतंकवादी नाही.
आतंकवादी का नाव आहे पण.
आतंकवादाचा काम तर हे बघ, यो मोठा ये फाट.
हा आहे माझा दिवाळीचा ड्रेस आणि आता मी तयारी करते. थोड्या वेळात आपण भेटू आणि तोपर्यंत तुम्ही काय करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आदितुभ्यं वासांसि प्रतिगृहीताम्.
मामीची मेहनत अख्खी पाण्यात. कशी दिवाळी बनवायची? अख्खा पाऊस पाऊस आहे, अख्खा पाऊस पाऊस आहे. सो गाईज, मी रेडी झालेली आहे आणि तुम्हाला वेदर दाखवते आमच्या इथचा कसा आहे ते. अख्खा असा वारं सुटले जसं की अख्खा पाऊस, जाम बेकार, जाम जोरान पाऊस येईल असा. तुम्हाला दाखवता आता. सो आता तुम्हीच सांगा काय करायचा. आता आम्ही सगळीजणं रेडी तर झालेलो आहोत, पण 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 पावसाचं काय करायचं?
या देवी सर्व.
आमची जी वॅगन आणि आमच्या बाबूची आहे अशी, तिला पण हार लावले मस्तपैकी. सणासाठी पाऊस पडला ना, असं डोका फेकतो ना. आमच्या मामीने रांगोळी काढलेली आणि ना इथं ना फुलं होती, इथं अख्खी फुलं लावलेली ना. ही रांगोळी अशी लपून ठेवले आणि अख्खा पाऊस आला, अख्खा पाणी पाणी, अख्खा चिकट होल आणि रांगोळीची पण पुरी वाट लागल ना. अख्खी उडून गेली, अख्खी जिन्यावर जिन्यावर पार अशी गेले, अख्खी मेहनत वाया गेली ना. तसं चिमचिम चिमचिम पाऊस आले, आता बघू, नाही आला तर चांगलाच आहे. पाऊस आला, पाऊस आला, आलेला आहे. असं असं. आता ना आमचे सगळे दुकानांची आरती करायची आहे. चला आता.
रांगोळ्या काढल्या काही चालूच आहे. मग नाही होत लगे काय करतेस?
हा का आता आमची आई.
याला गॅसवर नेऊ का पेटवायला?
गेला पाऊस.
हाय थोडासा चिम चिम चिम. मामीची अख्खी रांगोळी खराब झाली. आतमध्ये जर पाणी गेला असं.
हा नशीब.
गॅस पेटत नाही.
आमचा बाबू मस्त मस्त रेडी झाला. सकाळ बाबा.
काय?
काय?
ए थांब, बाय बाय बाय, अवतार बघ माझा.
फाळ आहे फाळ.
अशीच अवतारा घ्यायची असतात.
नाही अशी नो नो, बिलकुल पण नाही.
अशीच अशीच.
यावी कान बाहेर खायच लागल्या.
ये Happy Diwali, happy Diwali.
ला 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 नु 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 नु.
थोडासा गुलाल पाहिजे
हा
एक एक पुढे
बैरा येतो माणूस. आज टाके पर्पल पर्पल मागच्या टायमाला अख्खे काय लावलेला, ब्ल्यू ब्ल्यू कलर घातलेला.
नारळ नाही फोडलं.
काय रे हार
होय कुठं?
नाही नाही, हा इथून वरती केलं.
इच्छा घेऊ का तू?
ये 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 लवकर ये फटाफट, फास्ट आने का इधर. बहिणा सगळ्यांना एकदा या सगळ्या एक घेतलं. नको सगळा कर.
थांब ना, गाडी तर काढून दे की आता दिवाळी नाही का पूजा.
अरे मजा आली.
बाबू थांब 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 थांब.
जरा उभा.
ये.
बस.
अरे बाबा कारनामा आहे तुझा.
कुठून?
टाक.
साईडला हो.
भेटले का? भेटले, आता पकडले ते. थांब ना.
आता पकडले त्याने
ए दुसरा घे.
जा ना दुसरा.
तुझं काढते ते.
माझा कुठे काढता अजून झालं डोकरी काही मजा नाही राहिली.
दे. दे. ए ए ए ए.
माझा
अरे ये रे समोर तो.
माझे
हा तुझ्या पायाजवळ.
थांब पेटून दे. माझे
ए मम्मी फोटो काढ मम्मीच्या हातात.
दीदी.
टोप ठेवून डायरेक्ट.
आंटी ये ना, वाजू ना. मम्मीने वाजवलं ना.
पाणी टाक थोडा.
जा हलवून दे कसं किती
आता कसं काय करायचं?
दीदी वरती आहे तो.
हा, अंगाला बोलतोय.
बिल्डिंग बिल्डिंग.
नाही, तोंडावर नको बोलतो. लायटर दाब, लायटर दाब ना. लायटर? अरे वरती दाब लायटर. हा. अरे दाब ना. अरे लाव ना तिथे. अरे तो कुठं ना तुम्हाला.
बाहेर.
अरे कवरा घाबरत. अरे
पाण्यानं ती.
अरे आता पेटून निघा होता ना.
अरे पाण्यानं.
काय आवरच हा वरचा काठीच्या काढ तू. काल करेल का?
किती भारी भारी रांगोळ्या काढतात, आम्हाला बी माझा काढतात.
पाण्यात टाक ना. काय घ्यायचं? नाही, राहू दे, राहू दे, तो इजणार नाही कापूर.
खरोखरच ते मी ते चालून आम्ही
त्या काय इथे फ्लॉप गेला. नाही, डबल कापूर आहे, मजा नाही.
चल ना, Happy Diwali बोलू.
पाऊस बघून बघ.
एकदा पेटला का बेकार.
पॅक बाबा.
ए कोणी गेलता या? बाबा. काय गरज आहे रे, काही पण करायचं. सॉरी, मी काही पण करतो.